नमस्कार, माझे पूर्ण नाव गौरी अशोक नेवारे. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा येथे शिकत आहे, तिसऱ्या वर्गात. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे अनोखी भेट. याच्या लेखिका आहे शिल्पा निंबाळकर. या पुस्तकाचे मुखपृष्ठ असे आहे. यावर तेनाली रामकृष्ण याचे चित्र काढले, राजा कृष्णदेवराय यांचे चित्र काढले आहे. मला पुस्तकांचे हे मला पुस्तका पृष्ठावर असे चित्र आहे. याच्यामध्ये चार कथा आहेत. एक कथा आहे अनोखी भेट, दुसरी कथा आहे अदृश्य वस्त्र, तिसरी कथा आहे खरा कलाकार, चौथी कथा आहे आबा आणि सोन्याचा चटका. तेनाली रामनच्या हुशारीचे वर्णन केले आहे. हे पुस्तक मला खूप आवडले. धन्यवाद.